याबाबत सांगायचं म्हणजे की या देशामध्ये जर लोकशाही जिवंत राहायची असेल, संविधान जिवंत राहायचं असेल आणि शिवाय हे जे आपण मतदान करतो आहोत हे मतदान ज्याचं असेल त्याला समजलं पाहिजे की मी कोणाला मतदान केलं आहे. ई व्ही एम मशीनमुळे हे काही घडत नाही. त्याच्यामुळे काय होतंय की या ई व्ही एम मशीनमुळं फक्त एकाच मतपेटीमध्ये सर्व सर्वांचं मत जातात आणि त्या त्याच्यामुळे एक हुकुमशाही तयार होते आणि ती हुकुमशाही म्हणजे या देशामध्ये जे राजवट सुरू आहे, ज्या पक्षाची राजवट सुरू आहे तो पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष राहिला नाही. सर्वसामान्य लोकांबद्दल तो त्याच्या त्याला काही देणं घेणं नाही आणि त्याच्यामुळे ई व्ही एम हटाव तरच हा जो मताचा अधिकार आहे हा योग्य प्रकारे संविधानाप्रमाणे राबवता येईल. आणि म्हणून आम्ही आज हा लोकशाही बचाव, ई व्ही एम हटाव, संविधान बचाव, ई व्ही एम हटाव, संविधान बचाव हटाव, देश बचाव असं नाव सुरू केलंय.
बॅलेट पेपर हटाव हटाव देश बचाव.
बॅलेट पेपर
याचा मुख्य उद्देश हाच आहे की देशामध्ये जी अराजकतेचं राज्य आलं आहे आणि भारत देशाचं संविधान आणि लोकशाही ही आज धोक्यात आल्यासारखी दिसते आहे. आणि याचं जे कारण आहे, याचं एकमेव कारण आहे की जे सत्तेमध्ये सरकार आहे हे असंवैधानिक पद्धतीने ई व्ही एम मशीनचा वापर करून ह्या देशामधली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम सत्ताधारी लोकांकडनं केलं जात आहे. आणि ही जी ई व्ही एम आहे, ही ई व्ही एम ज्यांनी तयार केली, मग त्याच्यामध्ये अमेरिका असो, जापान असो, युरोपमधले आणि अमेरिका खंडातले बाकी प्रगत राष्ट्र असो, त्यांनी सुद्धा ई व्ही एम मध्ये घोळ होते हे सिद्ध झालं आणि त्याच्यामुळे त्यांनी ते बंद केलं आणि मताच्या आधारे हे त्यांचं सरकार निवडलं जात आहे. मग भारत देशामध्ये जगातली इतकी सुंदर ही संविधान आहे आणि लोकशाही आहे, मग असं असताना मग भारतामध्ये ई व्ही एम वर बंदी का नाही?
लोकशाही.
आणि याच्यासाठी नाही आहे की हे जे असंवैधानिक सरकार आलं आहे, या सरकारला आपली सत्ता या देशामध्ये टिकून ठेवण्यासाठी आणि या देशामधील दलित, पीडित, बहुजन, अल्पसंख्याक आणि S C, S T, O B C बहुजन समाजाला कसं परत लाचार आणि गुलाम बनवल्या बनवण्याचं षडयंत्र यांच्या माध्यमातून हे चाललं आहे ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून. आणि म्हणून आमची ही मागणी आहे, आम्ही वर्धेतील सर्व अ, जनता आज आम्ही आर एम पाटील सर यांच्या नेतृत्वात आम्ही हे पैदल मार्च काढलेला आहे. जेव्हापर्यंत हे ईव्हीएम हटणार नाही आणि बॅलेट पेपरने मतदान होणार नाही, तेव्हापर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. आम्ही या मार्चच्या माध्यमातून भारत सरकारला आणि राज्य सरकारला विनंती करतो की त्यांनी जनतेच्या भावनेचा आदर करून खऱ्याखुऱ्या मतदारांचा या यांचा आदर करून, जनभावनेचा सन्मान करून त्यांनी या देशामधील जे ईव्हीएम मशीन आहे ती हटवावी आणि बॅलेट पेपरनीच मतदान घ्यावं.